नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला पुन्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचा व्हिडिओ बनवत आहे, अपलोड कधी होईल माहीत नाही, नेटचा प्रॉब्लेम असतो म्हणून गुड मॉर्निंग म्हटलं. बरं ठीक आहे. तर परवा ना आता इथं आता आम्ही खेड्यात राहतो ना, त्यामुळे कसं आजूबाजूला डोक्यावरून भांडी विकणाऱ्या बायका येतात. मग कोण केसांवरती भांडी घेते एवढीशी छोटी छोटीशी, जर कोण मोठी मोठी भांडी म्हणजे मोड वगैरे देऊन, मोड म्हणजे स्क्रॅप, कदाचित तुमच्यापैकी बरेच जण ते करत पण असतील. तर तांबे पितळेची भांडी येतात, ती मोठा टेम्पो वगैरे भरून येतो आणि घेतात पण लोक, म्हणजे मोड वगैरे देऊन किंवा कधी ती उधार पण राहतात आणि घेतात. म्हणजे ती खेड्यात अजून पद्धत प्रचलित आहे. तर असं झालं की मी पण सकाळी शाळेला जात होते आणि रस्त्यात एका ठिकाणी मी बघितलं की एक बाई मोठी अशी पाठी घेऊन ह्याची भांडीची, आणि तिथं बायका बसल्या होत्या. ते भांडी खरेदी चाललेली, घासाघीस म्हणायची थोडक्यात. तर तिथं एक माझ्या ओळखीची बाई होती, तर ती सहज जाता जाता मला म्हणाली की मॅडम घेणार काय भांडी? तर मी म्हटलं आता काय घरात भरपूर भांडी आहेत, डबल डबल तीन तीन सेट आहेत, डबलच नुसते नाही, काय करायचं, घासायला होत नाही, घाण पडते. म्हणून मी म्हटलं मला काय नको बाबा. तर म्हणले या तरी दोन मिनटं, या तरी दोन मिनटं म्हणून बघूया म्हणलं. मग म्हणायला लागल्या कशा, अहो या तरी बघितल्यावर तुम्हाला समजेल. मग बघितलं तर बायका कोणी छोटी छोटी एवढी भांडी केसांवरती केस आपले विंचरून राहतात ना, गुंततात तो, किंवा कोण साड्या जुनी कपडे असं घ्यायचं चाललेलं. तर मी बघितली भांडी, आता तिथं मोठे म्हणजे पातेली होती, हे होतं ते होतं. मी आपलं बघायचं म्हणून बघितलं, घ्यायचं म्हणून काय बघितलं नाही. माझं लक्ष पाठीमागच्या बाजूला गेलं, तिथं काही भांडी ठेवली होती. मग मी म्हटलं हे तर कसली भांडी ठेवली आहेत बघूया म्हणून सहज बघितलं. आता आपल्याला जरा बायका म्हटल्यावर उत्सुकता असते, भांडी, दागिने, साड्या असा प्रकार. तर म्हटलं कसं बघूया म्हणून मी बघायला गेले. तर तिथं मला एक वस्तू बघायला मिळाली, मी तुम्हाला दाखवणार आहे आत्ता व्हिडिओमध्ये. आणि ती अशी वस्तू आहे की म्हणजे पूर्वी आमच्या घरात वापरली जायची, अनेकांच्या घरात वापरली पण असेल आणि वापरत पण असतील. बघा ओळखा, त्याच्यात चुलीवरती ठेवून आंघोळीचं पाणी वगैरे तापवलं जायचं किंवा छोटी साईज असेल तर त्याच्यात आमटी केली जायची. तर वस्तू मी तुम्हाला दाखवते, मी घेतली, हसू नका कोणी. <laughs> हे मी घेतलं आणि म्हटलं कसं असू दे म्हटलं, ते पूर्वी आमच्या घरात असायचे पण मी आता ते वापरत नाही. चुली होत्या, वापरलं जायचं, म्हणजे माहेरी आमच्या नाही, सासरी. मग ते मी घेतलं आणि म्हटलं चला एक किलो मटण तर याच्यात शिजल, किंवा आता शेतात जेवण वगैरे करायचं झालं, म्हणजे वनभोजन म्हणून आपण आता वरण्याचे पावट्याचे शेंगा येतात बघा, त्यामुळं म्हटलं चूल घालायची, ठेवायचं जरासं वडाला इथं माती वगैरे लावायची. आणि तर आहे का कोणाच्या घरी असं हे छान वाटतं त्याच्यात. बायका म्हणतात घ्या की घ्या की, मी म्हटलं आता कशाला, तर जरा खालीच करते. तर म्हणे म्हणे घ्या की घ्या की टीचर घ्या की, कोण टीचर म्हणतं कोण मॅडम म्हणतं. म्हटलं मग घेतलं. तर म्हणे आता ह्याला अशी माती लावा, माती जरा एवढा निरमा टाका आणि असं लावायचं चुलीवर पण तुम्ही याच्यात जेवण करू शकता, काळं होत नाही काय नाही. आणि दुसरी त्यांनी गोष्ट सांगितली म्हणजे खदाखदा शिजतं, म्हणजे ओतू वगैरे जास्त जात नाही, एवढंच बोडाला खदाखदा शिजतं. आणि झाकण काय तिच्याकडं नव्हतं, मी एवढंच घेतलं, झाकण वगैरे नव्हतं, त्याच्यावर काय नाव टाकायची पण सिस्टीम नाही. आणि टाक शक्यतो मी टाकतच नाही भांड्यांवरती नाव, कुणी दिलेली असली गिफ्ट वगैरे आलेली असली तरच. तर असं हे आता ह्याचं नाव सांगितलेलं नाही. तर आमच्या इकडं माहेरी याला हंडी म्हणायची, हंडी, परंतु आमच्या सासरी इकडं कोल्हापूरला ह्याला डेचकं म्हणतात. तुमच्या इकडं काही वेगळं नाव असेल तर सांगा. तर सहज आठवलं ते दाखवलं, आवडलं असेल तर सांगा, कुणाच्या घरी असलं तरी पण सांगा. असू दे, आता आपल्याला नवीन वस्तू आल्या तर जुन्या वस्तूंवर प्रेम असतंच ना. काही भागात हे वापरलंच जात असणार. आमच्या इकडं तर कोल्हापूरला हे खेडेगावात सर्रास दिसतं. आणलं मी आणि तुम्हाला दाखवलं. तर कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.